बातम्या आरपार दाखवणार TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळं गाव. मी आता निपाणीमध्ये आहे, कळंब तालुक्यातलं हे गाव आहे. येणाऱ्या 20 तारखेला मतदान आहे. मतदारामध्ये जनजागृती व्हावी म्हणून मी हा विषय दाखवतो. वेगवेगळ्या गावात जाऊन, विधानसभा मतदारसंघातल्या वेगवेगळ्या गावात जाऊन लोकांच्या मनात काय, लोकांच्या मनातला आमदार कोण, त्या भागात कामं झालीत का नाही, नेमकं लोक काय म्हणतात, मी तुम्हाला या निपाणी गावामधून सुद्धा अनकटचाच ग्राउंड रिपोर्ट दाखवणार आहे. व्हिडिओ कुठला काटछाट करणार नाही, जसा आहे तसाच व्हिडिओ दाखवणार आहे. मी निपाणी गावात आहे. येणाऱ्या 20 तारखेला मतदान आहे. सर्वांनी मतदानाचा हक्क बजावायचा. आमचं उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील 1 नंबर चॅनल आहे. या चॅनलची वर 3 कोटी आहेत. आता सबस्क्राईब करा. तुम्हाला वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती सतत मी दररोज एक वेगळा विषय दाखवणार आहे. निपाणी गावातले लोक काय म्हणतात बघू. काय चाललंय, कसं काय वातावरण आता निवडणूक लागलेली आहे.
काय नाही, निवडणूक काय आता आरक्षणाबद्दलच काय ते. सगळ्यांनी विरोध केला, ज्यांनी विरोध केला आरक्षणाच्या बाबतीत त्याला विरोध होणार 100%.
होय.
पण नाही बी म्हणले लोक, लोक नाही बी म्हणले का तरी प्रत्येकाच्या आत मनातली खतखत आहे, विरोधी 100% होणार.
भाजप सरकार येणार नाही सर, भाजप सरकार येणार नाही.
मामा, कसं आहे वातावरण?
बरोबर.
काय
ते म्हणते ते चुकीचं नाही.
काय म्हणले त्यांनी?
दरंग्याला आरक्षण हीच.
हां, बरं. जरांगे पाटलांनी उमेदवार उभा केला नाही का अजून? उमेदवार उभा केला नाही त्यांनी आता?
दुसरे आहेत की मग, दुसरे आहेत की.
हां, बरं. मग त्यांचं काय ठरलं नाही का अजून तुमचं? तसं नाही ठरलं.
नाही.
होय मामा, आता निवडणूक लागली माहित आहे का?
काय काय कल्पना नाही, कल्पना नाही,
हां, नाही कळणार. बघा निपाणी गावातले लोक काय म्हणतात बघू. इकडे बी काय मंडळी बसलेली, आपण जाऊ त्यांच्याकडं. काय म्हणता, कसं आहे वातावरण आता निवडणूक आहे?
चांगला आहे.
कुणाचं?
भाजपला मतदान करायचं नाही आम्हाला.
मतदान कुणाला बी करा. बोला.
कैलास पाटील.
काय करणार त्यांनी, काय केलं काम इकडं?
आमच्या गावासाठी केले त्यांनी काम.
काय केलं?
डीपीचं म्हणा, रस्ते फिस्ते, लक्ष असतं त्यांचं आमच्यावर.
होय, काय?
बरोबर आहे. कैलास पाटील. हो, चांगला माणूस आहे, काम करताय, प्रत्येकाला होकार देऊन, म्हणजे वेळ जरी लागला तरी पण कसोटीनं काम करताय.
कैलास पाटील.
बर, काय कारण आहे?
निष्ठावंत शिवसैनिक म्हणून राहिले ते आणि कुठली गद्दारी केलेली नाही, काही कुठला विषय नाही. आणि कामाच्या बाबतीत फोन केला कोणी, काही काम असेल कोणाचं, सगळ्या कामाला प्राधान्यक्रम देतात.
काय म्हणलं?
कैलास पाटील काम करते चांगलं व्यवस्थित.
काय करतात काम ते?
डीपीचे ते काम करते टायमिंग.
बघूया इथं निपाणी गावात ही मंडळी इथलीच आहेत ना? हां, कसं कसं मला लावलं आरडलता होता तुम्ही.
हा, कैलास पाटील म्हणलं की.
अजून एकदा आरडावर.
कैलास पाटील हा, आमच्या कैलास पाटील इथं आहेत, हृदयात कैलास पाटील.
कुठं आहेत? कुठं होय, कसं काय?
हो. कस काय म्हणजे काम करील तर तीच करील.
काय
समजा लाईनचं कोणचं बी काम असलं तर कैलास पाटील. हो, मशाल, मशाल
होय होय मामा, काय?
हा, मशाल मशाल.
कैलास पाटील.
बस.
बस आता थोडं थोडं. कसं कसं आहे?
कैलास
का आम्हाला कळत नाही तसं.
होय. काय आहे वातावरण कसं आहे?
वातावरण एकदम नंबर आहे.
तुम्ही तर म्हणता चॅनल दिसत नाही आमचं, दिसतंय का नाही आता?
ही काही तर दिसायले.
लोक दिसायला लागले का?
येणार बघा तुम्ही, येतं का नाही ते?
हा?
कैलास पाटील येतं का नाही बघा.
कुठं?
कुठं अख्ख्या निवडून अख्ख्या जनतेत येणार.
होय.
कैलास पाटील.
कसं आहे वातावरण आता?
वातावरण चांगलं आहे कैलास पाटलासाठी. कैलास पाटलाचं काम चांगलं आहे, म्हणजे सगळ्याच गोष्टीमध्ये काम चांगलं आहे.
कैलास पाटील.
होय.
कैलास पाटील.
हे गावच कैलास पाटलाचं आहे काय?
गाव काय पहिला कैलास पाटलाचं नाही, पण त्यांचं काम जे आहे का ते एकदम चांगलं आहे.
क्षुल्लक कामाला सगळ्यात चांगला माणूस. क्षुल्लक क्षुल्लक काम बी असलं तर त्या कामावर लक्ष देणारा माणूस कैलास पाटील.
होय.
गावासाठी नवीन फीडर.
काय?
कैलास पाटील चांगलं इथं.
काय म्हणले तुम्ही?
नवीन फीडर आता त्यांनी मंजूर केलंय निपाणीसाठी सेपरेट.
आणि आरक्षणासाठी पण त्यांनी संसदेला कुलूप घातलं, त्यांनी आरक्षणासाठी पण त्यांनी प्रयत्न केलेला आहे.
जरांगे पाटलासाठी का कैलास पाटील साथी देणारा आम्हाला आहे मराठीसाठी.
निपाणी गावामधले लोक काय म्हणाले, मी तुम्हाला निपाणी गावातून अनकटचा ग्राउंडचा रिपोर्ट दाखवलेला आहे. हे निपाणी गाव धाराशिव कळंब विधानसभा मतदारसंघातलं गाव आहे. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातल्या लोकसभा मतदारसंघातल्या वेगवेगळ्या विधानसभा मतदारसंघात जाणार आहे मी. त्या गावातील लोक काय म्हणतात, अनकटचा ग्राउंडचा रिपोर्ट तुम्हाला निपाणी गावातून दाखवलेला आहे. विषय कसा वाटला नक्की कळवा. वेगळे विषय वेगळ्या चर्चा असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही थेट संपर्क करू शकता. आणि हां, आम्ही कोणाचा प्रचार प्रसार करत नाहीत, जसा आहे तसाच व्हिडिओ तुम्हाला दाखवला. लोकांच्या मनात काय नेमकं, येणाऱ्या 20 तारखेला मतदान आहे, सर्वांनी मतदानाचा हक्क बजावावा म्हणून आम्ही जनजागृती करत आहोत. विषय कोणते जर वेगळे असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही थेट संपर्क करू शकता. आणि हां, हवा कोणाची जरी असली तरी चर्चा मात्र आमच्या बातमीची राहणार आहे. मी हुकमत मुलानी, निपाणी, तालुका कळंब, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.